केंद्रीय निवडणूक आयोगाने घेतलेल्या निर्णयावर मनसेची काय भूमिका असणार? लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देशातील सर्वच राजकीय पक्षांनी तयारी सुरू केली आहे. देशातील महत्त्वाच्या पक्षांनी आपल्या उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. त्यामुळे राजकीय वातावरण आता चांगलेच तापू लागले आहे. विविध ठिकाणी प्रचारही केला जात आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या काळात जे शिक्षक निवडणुकीच्या कामासाठी येणार नाहीत, संबंधित ट्रेनिंग पूर्ण करणार नाहीत, अशा शिक्षकांवर कारवाई करणारच, अशी ठाम भूमिका केंद्रीय निवडणूक आयोगाने मुंबई उच्च न्यायालयात मांडली. आजपासून सुरू होणाऱ्या ट्रेनिंग कॅम्पवर न येणाऱ्या शिक्षकांनी कारवाईसाठी तयार राहावे, असे आयोगाने ठणकावले आहे. विना अनुदानित इंग्रजी शाळेतील शिक्षकांना निवडणुकीच्या कामातून सुटका मिळावी, अशी मागणी करण्यात आली होती. पण तसा दिलासा देण्यास न्यायालयाने नकार दिला आहे. शिक्षकांचे मुख्य काम सोडून त्यांना निवडणुकीच्या कामात जुंपले जात असल्याची तक्रार करत उच्च न्यायालयात एक याचिका दाखल करण्यात आली होती. त्यावर निवडणूक आयोगाने न्यायालयात आपले मत मांडण्याचा आदेश दिला होता. याआधी राज ठाकरेंनी शिक्षकांना निवडणुकीचे काम देण्याला विरोध केला होता. ठाकरेंनी डॉक्टर, शिक्षक यांना निवडणुकीच्या कामात जुंपण्यास विरोध करत त्यांना अभय देण्याचे आश्वासन दिले होते. आता केंद्रीय निवडणूक आयोगाने घेतलेल्या या भूमिकेवर मनसे काय करणार, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.